रामपूरवाडी येथे 29 महिला बचत गटाला 18 पिठाच्या गिरण्या वाटप करण्यात आल्यात. राहता तालुक्यातील रामपूरवाडी येथील महिला बचत गटाला जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नाविन्यपूर्ण योजनेतून तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्या दूरदृष्टीतून फूड प्रोसेसिंग युनिट गिरणीचे वाटप विजयदादा सदाफळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच रामदास रणछोड, सोसायटी चेअरमन सुनील सांबारे, सुनील मसे, भागवत सदाफळ, शिवाजी सांबरे, विठ्ठल जाधव, शिवाजी जगताप, मनोज गोरे, प्रकाश शेळके, मिन्नाथ पाचरणे, अरविंद साबदे, भाऊसो दिघे, अशोक काळे, पांडुरंग जगताप, दत्तात्रय पाचरणे, अशोक माने यांच्यासह बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील आणि धनश्रीताई विखे पाटील यांच्या संकल्पनेतून रामपूरवाडी येथे जवळजवळ 18 महिला बचत गटांना फूड प्रोसेसिंग गिरणी या युनिटचे वाटप नामदार साहेबांच्या माध्यमातून करण्यात आले. त्यासाठी माझे सर्व ग्रामस्थ सहकारी हजर होते. रामपूरवाडीत 29 महिला बचत गट आहेत, त्यापैकी 18 महिला बचत गटांना या फ्रूट प्रोसेसिंगचं वाटप आज रोजी होत आहे. आणि ह्या रामपूरवाडी गावाच्या विकासासाठी नामदार साहेबांचं मोठं योगदान आहे, सुजयदादांचं मोठं योगदान आहे, शालिनीताईंचं योगदान आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी भरपूर गावाचा विकास पण केलेला आहे. आजही जे गावातील महत्त्वाचे जे कामं आहेत, रस्त्याचे असो, स्ट्रीट लाईटचे असो, पाण्याचे असो, हे नामदार साहेबांच्या माध्यमातूनच सोडवले जातात. रामपूरवाडीची जलजीवन मिशन ही मोठी योजना नामदार साहेबांच्या माध्यमातून 2025पर्यंत पूर्ण करण्याचा गावाने आणि आमदार साहेबांनी संकल्प सोडलेला आहे. आणि ती योजना मोठ्या प्रमाणात गावातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार डिपार्टमेंट MGPच्या माध्यमातून करणार आहे. त्यासाठीही नामदार साहेबांनी मोठं योगदान दिलेलं आहे. नेहमी गावाला कुठल्याही विकास कामाला नामदार साहेबांनी कधीही आडकाठी आणलेली नाही किंवा कधी नाही म्हटलेलं नाही. आजपर्यंतचा माझा 25-30 वर्षाचा जो गावातला प्रवास आहे, त्या प्रवासात गावाच्या विकासासाठी नामदार साहेबांनी फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलेले आहे आणि इथून पुढेही त्यांचं सहकार्य राहील अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय.
रामपूरवाडी येथे सन्माननीय नामदार मान्य राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंपदा तथा पालकमंत्री, अहिल्यानगर जिल्हा माननीय खासदार सुजयदादा यांच्या प्रयत्नातून, माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज रामपूरवाडीतील बचत गटांना, महिलांना फूड प्रोसेसिंग युनिट साहित्य वाटप होत आहे. त्यामध्ये 29 गट, त्यापैकी 18 गटांना आज वाटप करण्यात येत आहे. बाकीचे नंतर होणार आहेत. हे जे काही काम नामदार साहेब किंवा विखे पाटील परिवाराकडून होत आहे, त्याबद्दल आम्ही रामपूरवाडीकर विखे पाटील परिवाराचे ऋणी आहोत आणि सदैव आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.